परभणी या ठिकाणी संविधान छेडछाड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना आणि पोलीस कस्टडीत मयत झालेला भीमसैनिक सूर्यवंशी आदींच्या निषेधार्थ MAHARASHTRA बंदची हाक देण्यात आली होती. आंबेजोगाई तालुक्यातील घाटनांदूर या ठिकाणी सर्व भीमसैनिकांनी घाटनांदूर बंद ठेवून सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे आणि आरोपीला तात्काळ अटक करून मयत सूर्यवंशी यांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
बोलो रे बोलो, और जोर से बोलो. अरे ताकत से बोलो. अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? अरे बोलो रे बोलो, अरे बोलना पडेगा.
आज सोळा डिसेंबर रोजी घाटनांदूर या ठिकाणी जो बंद पुकारला आहे, परभणी जिल्ह्यामध्ये दहा डिसेंबर रोजी भारतीय संविधानाच्या प्रतीची तोडफोड केली, बाबासाहेबांच्या पुतळ्याचा विटंबना केली, या अनुषंगाने आणि काल पंधरा डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी भीमसैनिक यांचा पोलीस कस्टडीमध्ये आणि पोलीस मारहाणीमध्ये जो मृत्यू झाला, या अनुषंगाने आज सबंध MAHARASHTRA मध्ये बंद पुकारण्यात आलेला आहे. सबंध भीमसैनिक, भीम अनुयायी आणि भारतीय संविधानाचे चाहते या सर्वांच्या वतीने आज घाटनांदूरमध्ये व्यापारी संघटना असतील, आ, दुकानदार असतील, बाकी सर्व तरुण मंडळी असतील, या सर्वांच्या सर्व नागरिकांच्या वतीने आज MAHARASHTRA बंदच्या सहकार्यासाठी घाटनांदूर बंदची हाक पुकारली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये ज्या माता भगिनीवर, तरुण मुलावर, तरुण मुलीवर अशा चारशे ते आठशे लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, ते गुन्हे लवकरात लवकर MAHARASHTRA सरकारने, इथल्या मुख्यमंत्र्याने, गृहमंत्र्याने आणि पोलीस पोलीस प्रशासनाने तात्काळ मागे घ्यावेत. आणि ज्या भीमसैनिकांवर जे लाठीचार्ज झालेले आहेत, जो अमा अमानुष लाठीचार्ज झालेला आहे, हा लाच लाठीचार्ज चार्ज हा अमानुष असल्यामुळे हा येणाऱ्या काळामध्ये पुढं कधीही घडू नये. आणि ज्या भीमसैनिकांनी आपला ब आपलं जे बलिदान दिलं आहे सोमनाथ सूर्यवंशी, त्यांच्या कुटुंबाला पोलू MAHARASHTRA शासनाने मदत करावी आणि जो ज्या पोलीस प्रशासनाने त्यांना मारहाण करून त्यांचा जीव गेला त्यांच्यावर विशिष्ट गुन्हे दाखल करून त्यांना न्याय द्यावा, अशी भावना सबंध आंबेडकरी तरुणांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करत आहोत. त्या
तसेच सरपंच.
त्याचबरोबर आमच्या Beed जिल्ह्यामध्ये मसाजोग या गावी ज्या सरपंचाचा मृत्यू झाला आहे, ज्या मनुवादी राज्यकर्त्यांनी देशमुख सरपंच यांना गाडीमध्ये टाकून त्यांना जीवे मारला आहे. त्या अनुषंगानेही या बंदमध्ये आपण त्याचा निषेध करत आहोत की हा जो कट रचला गेलेला आहे मसाजोगला, ज्या सरपंचाला मारा मारून टाकण्यात आलं आहे त्याची योग्य ती प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई होऊन गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा मिळावी यासाठीही आम्ही त्या घटनेचा या आंबेडकरी अनुयायांच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. आणि परभणी जिल्हा, परभणी गाव, परभणी परिसर हा जो आहे तो शांततामय व्हावा हे प्रशासनानं एक तात्काळ योजना करावी आणि आमच्या तरुणावरील, आयाबहिणीवरील जे काय गुन्हे झाले ते तात्काळ मागे घ्यावे असे या बंदच्या माध्यमातून, सर्व भीमसैनिकांच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करत आहे. जय भीम, जय MAHARASHTRA, जय शिवराय.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे.
शिवराय, ज्या बी वेळेस संविधान किंवा कुठल्याही महापुरुषाच्या विटंबनेची गोष्ट येते त्यावेळेस प्रत्येक आरोपी हा मनोरुग्णच कसा काय असू शकतो? हा खेळ काय सरकारने सरकारने मांडलेला आहे काय? या जातीवादी सरकारने मांडलेला आहे काय? ज्या बी वेळेस भीमसैनिकांचा विषय येतो तिथे कोम्बिंग ऑपरेशन का केले जाते हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी हा मनोरुग्ण म्हणून तुम्ही त्याची सेवा केली जाते आणि जो भीमसैनिक आहे त्याला पोलीस कोठडीमध्ये डांबून मारलं जातं. हा प्रकार काय चालू आहे? हा जातीवादी सरकारचा प्रकार चालू आहे का जातीवादी पोलीस प्रशासनाचा प्रकार चालू आहे, एवढंच मला विचारायचं आहे. आणि या संतोष देशमुख केज तालुक्यामध्ये जो प्रकार घडला, हा माणूस जो आहे सर्व धर्म धर्मीय सर्वांना सोबत घेऊन चालणारा अशा माणसांचा जर खून होत असेल गावचे सरपंच असतानाही, तर इथे लोकशाही चालू आहे का हुकुमशाही चालू आहे असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. या दोघांनाही न्याय मिळावा आणि यांच्या आरोपींना योग्य ती शिक्षा मिळावी एवढीच आमची इच्छा आहे.
जातीचा नाही, कोणत्या धर्माचा नाही. हा लढा सर्वसामान्य माणसांचा आहे. लोकांना त्यांच्या अधिकारानं जगू द्या, हा विषय संविधानाचा आहे. माणसं टिकले तर संविधान टिकल. हं? प्रत्येक गोष्टीला म्हणजे काहीतरी कारणं सांगायचे, आरोपी लंपास करायचे, कुठवर चालवायचं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जाती जातीचा धर्माधर्माचा विषय आता इथून पुढं होऊ नये, माझी एवढीच विनंती. आणि सूर्यवंशी साहेब त्यांना मी श्रद्धांजली वाहतो.
आणि येथे झालेल्या घटनेच्या संबंधाने आज MAHARASHTRA बंद पुकारलेला आहे. त्यामध्ये घाटनांदूरमध्ये काही बंद पुकारलेला आहे, तरी काही प्रमाणात बंद आहे, काही चालू आहे. आणि जे बंद पुकारणारे काही कार्यकर्ते होते त्यांच्याशी आम्ही समन्वय साधून कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नये, हातात कायदा घेऊ नये, शांतता राखावी, शांतता पाळून जो बंद असेल तो जनतेच्या सहकार्याने करावा, कायद्याचं पालन करावं, या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. आम्ही बंदोबस्त योग्य त्या लावलेला आहे, पोलीस फोर्स आहे, कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि करू नये असं त्यांना आवाहन केलेलं आहे आणि बंदोबस्त ठेवून आहोत, शांतता आहे.
प्रतिनिधी Manoj Kokane, N T V news Marathi, Ambajogai, Beed.